ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत अध्याय 12. भस्मासूर, विदुर व बहुला यांच्या कथा. श्री गणेशाय नमः. ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यासी, बालवृद्ध, तरुण स्त्रिया यांनाही शिवकीर्तनाचा अधिकार आहे. ज्याला थोडेही शिवस्मरण घडत नाही तो अपवित्र जाणावा. तो कितीही धनवान, सुंदर, ज्ञानी असला तरी त्याचे जीवन शिवकीर्तनाविना निरर्थक आहे. भगवान शंकराचे भजन, शिवकथा ऐकवणाऱ्या पुराणिकाशिवाय कोणाला नमस्कार करू नये. त्यांनी सांगितलेल्या कथांवर नास्तिकपणे वाद अथवा तर्क करून त्याला त्रास देऊ नये. कथा ऐकत असताना मध्येच उठून जाऊ नये. नास्तिक, पाखंडी व्यक्तीला आग्रहाने कथा ऐकवण्यास बसवू नये, कारण तो नास्तिकपणे बडबडत इतर श्रोत्यांना त्रास देतो. कथा चालू असताना इतर विषयावर बडबडू नये. एकाग्रपणे कथा फलश्रुती करावी. पुराणिकाचा वस्त्र, द्रव्य, अलंकार देऊन सन्मान करावा. सभेला बसताना फेटा बांधून बसू नये, विडा खाऊ नये, पेंगू नये, काही खाऊ अथवा पिऊ नये, मोठ्याने बोलू नये. पुराणिकापेक्षा श्रोत्यांनी उंच आसनावर बसू नये. वीरासन, पाय पसरून जेठा मारून बसू नये. अशा प्रकारे शिवकथा ऐकत असताना अनादराने वागणाऱ्याला यम मृत्यूनंतर असह्य यातना देतात. शिवकथा श्रद्धेने, भक्तीने ऐकणाऱ्या मनात वैराग्य उत्पन्न होते. यासंबंधीची कथा सूत सांगतात. भारतातील दक्षिण भागात बाष्कल नावाचे गाव होते. तेथील रहिवासी दुराचारी होते. चोरी, चहाडी, मद्यपान, वाटमारी, व्याभिचारी, छळ, वाद, क्रोध, हिंसा करण्यातच जीवनाचा धर्म मानित. वेदशास्त्रे, देव, संत यांना कोणी मानित नव्हते. त्या गावात विदुर नावाचा भ्रष्ट ब्राह्मण, त्याची व्याभिचारी पत्नी बहुला राहत होती. एके दिवशी ब्राह्मण पत्नी बहुला आपल्या प्रियकराबरोबर एकांतात जारकर्म करीत असताना विदुराने दोघांना पकडले. तेवढ्यात प्रियकर पळून गेला. ब्राह्मणाने पत्नीला भरपूर मारले आणि तिच्याजवळचे सोन्याचे अलंकार, द्रव्य जबरदस्तीने काढून घेऊन त्या रात्री वेश्याला दिले. तो रात्रभर वेश्याच्या संगतीत राहिला.
तो ब्राह्मण काही काळाने मरण पावला. यमदूतांनी त्याला असह्य यातना दिल्या. नरकामध्ये सर्व प्रकारची दुःखे भोगून त्या विंध्य पर्वतातील दरीत पिशाच झाला. इकडे बहुला तिच्या मुलासह राहत असताना शिवरात्रीचे पर्व आले म्हणून काही यात्रेकरू गोकर्ण क्षेत्रात चालले. ते पाहून बहुलाही मुलासह त्यांच्या बरोबर गोकर्ण तीर्थास गेली. तिथे स्नान करून तिने महाबळेश्वराचे दर्शन घेतले आणि कथा मंडपामध्ये शिवपुराणा ऐकण्यास बसली. तेथे पुराण सांगणारे पुराणिक संतांच्या तोंडून ऐकले गेले की जीवनभर व्याभिचार करणाऱ्या स्त्रीला मृत्यूनंतर यमदूत असह्य यातना देतात. तेव्हा तिला आपल्या पापकर्माचा पश्चाताप वाटू लागला. ती पश्चातापाने रडू लागली. तिने पुराणिकाला आपला वृत्तांत सांगितला आणि यमयातनेतून माझी मुक्तता करा, माझा उद्धार करा, मी तुम्हाला शरण आले आहे, असे म्हणून तिने पुराणिकाचे पाय धरले. पुराणिक ब्राह्मणाने दया येऊन तिला पंचाक्षरी मंत्र जप करण्यास सांगितले. पुन्हा व्याभिचार करू नको म्हणून सांगून व्रतस्थ राहण्याचा सल्ला दिला. तिला शिवलीला ऐकवली. बहुलेनेही सर्व भ्रष्ट व्यवहारांचा त्याग केला. नातेवाईक संबंधी त्यांना सोडून गुरुयाज्ञेप्रमाणे नित्य शिवभजन, स्नानानंतर रुद्राक्ष भस्मविलेपन करून शिवमंत्राचा जप करू लागली. जप केल्याने पाप नष्ट होते, ज्ञानप्राप्ती होते. ज्ञानानंतर ध्यान, ध्यानाहून मनन, त्याहून निधिध्यास आणि त्याहून श्रेष्ठ साक्षात्कार आहे. परंतु यासाठी प्रथम श्रवण महत्त्वपूर्ण आहे. श्रवणामुळे नवविधा भक्ती उत्पन्न होते. श्रवणाचा अधिकार सर्वांना आहे. अशा प्रकारे भक्ती सेवा करून बहुला शिवरूप झाली. अंतकाळी शिवदूत तिला विमानात बसवून शिवलोकी घेऊन गेले. 14 भुवने या चमत्काराने चकित झाली. बहुला शिवलोकी पोहोचली. तिने तिथे अंबेची स्तुती केली. अंबेने तिला वर मागण्यास सांगितले. बहुला म्हणाली, माते, अनेक पापकर्मे केल्यामुळे माझा पती अधोगतीस गेला होता. तो कोणत्या योनीत आहे हे मला माहीत नाही. त्याचा उद्धार करून त्याला इथे आणावे.
अंबेने दिव्य दृष्टीने ओळखले की विंध्य पर्वतात बहुलेचा पती पिशाच होऊन राहिला आहे. अंबा म्हणाली, बहुला, तुझा पती विंध्य पर्वतात पिशाच योनीत आहे. तू त्याला शिवकथेचे श्रवण कर आणि येथे घेऊन ये. सोबत गण तुंबरूला दिले. बहुला तुंबरू बरोबर विंध्य पर्वतात गेली. तुंबरूने तिथे पिशाचाला पाहिले. पकडून एका झाडाला बांधले. आपल्या तंतुवाद्यावर शिवगण शिवस्तुती ऐकवली. तेव्हा तो पिशाच योनीतून मुक्त झाला. ब्राह्मण रूपास प्राप्त झाला. त्याने तुंबरूच्या पायावर मस्तक ठेवले. बहुलेला म्हणाला, तू धन्य आहेस, तू माझा उद्धार केलास. नंतर तुंबरूने ब्राह्मणाला शिवपंचाक्षर मंत्र दिला आणि बहुला, तिचा पती विदुर ब्राह्मण तुंबरू शिवलोकी गेले. शिवकृपेने शिव स्वरूपात लीन झाले. भस्मासुराची कथा. शिवपुराणात भस्मापासून उत्पन्न झालेल्या भस्मासुराच्या उद्धाराची कथा श्रवण करा. एकदा कैलासावर भगवान शंकर प्रदोषकाळी भस्म हातात घेऊन सर्वांगाला लावित होते. त्या भस्मात एक खडा होता. तो त्याच्या हाताला लागला, म्हणून त्याने तो भूमीवर ठेवला. तेव्हा त्यातून एक राक्षस उत्पन्न झाला. तो शंकरापुढे उभा राहून हात जोडून म्हणाला, हे सदाशिवा, वृषभध्वजा, मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी. शंकर म्हणाले, मला अंगाला लावायला रोज नवीन चिताभस्म लागते, ते आणून देत जा. शंकराची आज्ञा ऐकून भस्मासुराला संतोष वाटला. तो मृत्युलोकी येऊन शिवभक्त शिवव्रत करण्याचे, मेल्यावर त्यांचे चिताभस्म शंकराला रोज नेऊन देऊ लागला. शिवभक्ताच्या मस्तकांची माळ शंकर धारण करतात, म्हणजे त्या भक्ताचा स्वीकार करतात. स्मशानात राहण्याने वैराग्य वाढते, म्हणून त्यांचा निवास तेथे आहे. पिंड ब्रह्मांड जाळून जे आत्मसुख उरते ते भस्म शंकर आपल्या शरीरी धारण करतात. असणे, जन्म पावणे, वाढणे, बदल होणे, ऱ्हास होणे, मृत्यू पावणे या सहा विकारापासून शंकर मुक्त आहे. यश, संपदा, श्री, कीर्ती, विज्ञान, औदार्य, वैराग्य शंकराच्या अंगी या सहा गुणांचे ऐश्वर्य असते. सर्वज्ञता, कर्तृत्व, नियंतृत्व, भोक्तृत्व, विभुत्व, साक्षीत्व, शंकराच्या अंगी अशी 6 चिन्हे असतात. परिपूर्ण ब्रह्मानंद, शाश्वत, निर्विकार, मायाचक्र चालविणारा, भक्त रक्षणार्थ सगुण धारण करणारे शंकराचे स्वरूप आहे. तिचा भस्म शोधण्याच्या कामी फार पायपीट होते. चिताभस्म शोधण्याच्या कामी फार पायपीट होते. त्यामुळे भस्मासूर कंटाळला. त्याने विचार केला, आपण असुर शक्तिमान असून असले परिश्रम कसले करीत बसलो. त्यापेक्षा सर्व लोक, ब्राह्मण, राजे, देव, शूद्र, ब्रह्मदेव, विष्णू आणि जमले तर शंकराला मारून त्रिभुवनाचे राज्य का करू नये? असा कपटी विचार मनात ठेवून चिताभस्म न घेता शंकराकडे गेला. नम्रपणे दीनवाणे तोंड करून म्हणाला, देवा, मी पृथ्वीवर खूप हिंडलो, परंतु नवीन चिताभस्म मला मिळाले नाही. आता काय करावे? शंकर म्हणाले. भस्मासूर शंकराची स्तुती करीत म्हणाला, हे पंचवदना विरूपाक्षा त्रिपुरारे उमावल्लभा नागभूषणा, मला आपण एक वरदान द्या. ज्या दिवशी चिताभस्म मिळणार नाही त्या दिवशी आपला नेम टळू नये म्हणून मी ज्याच्या मस्तकावर हात ठेवीन तो तात्काळ जळून भस्म व्हावा. असे म्हणून भस्मासुराने शंकरापुढे लोटांगण घातले व वरदान देण्याची विनंती करू लागला. शंकराचा भोळा स्वभाव परिचित असल्याने पार्वतीने असा वर देऊ नये असा सल्ला दिला. षडानन, गजानन, नंदी यांनीही पार्वती मातेचा सल्ला योग्य आहे असे अनुमोदन दिले. परंतु शंकरांनी भस्मासूर असुर असला तरी माझे लेकरू आहे, तो वरदानाचा दुरुपयोग करणार नाही असे म्हणून भस्मासुराला तथास्तु म्हणून वरदान दिले. वरदान मिळताच भस्मासूर आनंदाने नाचू लागला. तत्काळ मृत्यूलोकी जाऊन संत, सज्जन, ऋषी, भक्त यांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांचे भस्म करू लागला. रोज असंख्य लोक भस्म होऊ लागले. त्यामुळे मृत्यूलोकी हाहाकार उडाला. भस्मासुराने ठरविले की मृत्यूलोकातील समूळ लोकांचा नाश करून नंतर देवदेवता, नंतर विधाता, विष्णू, शेवटी शंकराचे भस्म करून पार्वतीला घेऊन जावे असे म्हणून तो निघाला.
तिकडे भस्मासुराच्या अत्याचाराला त्रासून ऋषी इंद्राला शरण गेले. इंद्र त्या सर्वांना घेऊन ब्रह्मदेवाकडे आणि ब्रह्मदेव सर्वांसह विष्णूकडे गेले. विष्णूला त्यांनी भस्मासुराचे प्रताप सांगितले. मग विष्णू त्यांना घेऊन कैलासावर शंकराकडे आले. विष्णू म्हणाले, महादेव, तुमच्या वरदानाने उन्मत्त झालेल्या भस्मासुराने महासंहार मांडला आहे. आम्हीही नष्ट होऊन जाऊ. तो इथे येऊन सर्वांना भस्म करील. तुझी पत्नी हैमवतीला सांभाळ. शंकराने देवाकडे पाहून त्यांना धीर देत म्हटले, भस्मासुराचा सर्वनाश होण्याची वेळ आली आहे. तुम्ही चिंता न करता स्वस्थानी जावे. तेवढ्यात भस्मासूर तेथे आला. सर्व देव शंकराला काही सांगत आहे, आता आपले अपराध हे प्रकट करणार असे वाटून त्याने देवांना धमकी दिली की, उद्या मी तुम्हा सर्वांचे भस्म करून टाकीन. हे ऐकून शंकर क्रोधित होऊन म्हणाले, अरे अधमा, मी दिलेल्या वराचा असा दुरुपयोग केलास. भस्मासुराने मदोमत्त होऊन शंकराला दुरुत्तरे केली. म्हणाला, म्हाताऱ्या, तुझी सुंदर बायको मला दे. हे ऐकून पार्वती उठून निघून गेली. भस्मासूर शंकराच्या डोक्यावर हात ठेवण्यासाठी सरसावला. शंकर वेगाने वनात पळून गेले. भस्मासूर त्याच्या मागे धावू लागला. तुझे भस्म माझ्या अंगाला लावतो असे ओरडू लागला. पण वेदना शास्त्रांना ज्याचा अंत नाही लागत नाही, मायाचक्र चालविणार इंद्रायातीत ब्रह्मादिक देवाचे ध्यान, सनकादिकांचे पूजास्थान, त्रिगुणातीत महादेवाला धरीन धरीन म्हणत भस्मासुराला जवळ दिसे पण हाती लागत नसे. असे 1 कोटी वर्ष गेले. शब्दांच्या, शुभाशुभाच्या, तर्क कुतर्काच्या, शास्त्राच्या, विद्येच्या पलीकडे अनाकलनीय स्वरूप असणारा शिव तपश्चर्या, बल, धन, विद्या यांच्या सामर्थ्यावर आकलन करू पाहणाऱ्यांनी कोटी जन्म घेतले तरी तो हाती लागत नव्हता. भक्ताच्या प्रेम भक्तीने तो वश होतो. उमेसह त्याच्या घरी निवास करतो. आपल्या पतीचा भस्मासूर पाठलाग करतो आहे, त्याच्या हाती सापडला तर या विचाराने पार्वती दीन झाली. तिने आपला बंधू शेषशाही विष्णूचा सहाऱ्यासाठी धावा केला. तो धावा ऐकून विष्णूने विश्वातील सर्वात सुंदर स्त्रीचे रूप घेतले. असे मोहिनी रूप घेऊन विष्णू भस्मासुराच्या वाटेत उभे राहिले. आता काय घडते म्हणून भगवान शंकराने वटवृक्षाचे रूप घेतले.
व तेथेच थांबला. मोहिनीला पाहताच भस्मासूर थबकला. त्याचे मन तिच्याकडे आकर्षित झाले. भस्मासूर आपल्याकडे पाहत आहे हे ध्यानात आल्यावर मोहिनीने उत्तम नृत्य करण्यास प्रारंभ केला. तिचे मनमोहक नृत्य लाघव तसेच रूप लावण्य सुस्वर गायन ऐकून भस्मासूर मुग्ध झाला. मोहिनीजवळ जात हळुवार आवाजात तिची नृत्य गायन कलेची प्रशंसा करीत म्हणाला, हे सुंदरी, तुझ्यावरून पार्वती लक्ष्मीचे सौंदर्य ओवाळून टाकावे. माझे चित्त तुझ्या पायी गुंतले आहे. मला वरमाला घालून तुझा निरंतर दास करून घे. मोहिनी गोड हसून म्हणाली, मी तुम्हाला वरमाला घालीन, पण माझी एक अट आहे. समोरच्या वटवृक्षामध्ये माझे आराध्य दैवत निवास करते आहे. त्याला मी मला उत्तम पती मिळाल्यावर लग्नाआधी त्याच्यासह यथासांग नृत्य करीन असा नवस केला आहे. मला तू उत्तम पती वाटतोस. तू माझ्याबरोबर नृत्य करशील का? मोहिनीच्या मंजूळ लाडीक बोलण्याने अधिकच तन्मय झालेला भस्मासूर म्हणाला, एवढेच ना, तू सांगशील तसे करीन. मोहिनी म्हणाली, माझ्याबरोबर नृत्य करताना मी जसे हावभाव करीन, जशी पाऊले टाकीन, जसे नेत्र संकेत करीन, जशा हस्तमुद्रा करीन, त्याप्रमाणेच तू केल्या पाहिजे. तो माझ्या आराध्य देवताच्या उपासनेचा भाग आहे. यात काही चूक होता कामा नये. नाहीतर ते दैवत कोपेल आणि दोघांचा नाश करील, याचा विचार कर. एवढे बोलून मोहिनी लाडीकपणे हसली. भस्मासुराचा सारासार बुद्धी नष्ट झाली. त्याने मोहिनीच्या सर्व अटी मान्य केल्या. त्यानंतर मोहिनी भस्मासुराचा हात धरून त्याला वटवृक्षाखाली घेऊन आली. प्रथम दोन्ही हात जोडून वटवृक्षाला नमस्कार केला. नंतर मंद गतीने नृत्य गायन आरंभ केला. मोहिनीचे नृत्य पाहून इंद्राच्या अष्टनायिका लाजून गेल्या. यक्ष किन्नर गायन ऐकून दंग झाले. मोहिनी जसजसे हावभाव करू लागली, भस्मासूर तसतसे करण्याचा प्रयत्न करू लागला. सर्व देव मोहिनीचे नृत्य, गायन, सौंदर्य याने भुलून गुप्तपणे तेथे जमले. नाचता नाचता मोहिनी त्वरेने नृत्यमुद्रा करू लागली.
भस्मासूर तल्लीन होऊन नृत्यमुद्रा करीत होता. त्या ओघात मोहिनीने पटकन आपल्या मस्तकावर हात धरले. तिचे अनुकरण करणाऱ्या भस्मासुराने आपले हात मस्तकावर ठेवले आणि क्षणात त्याचे भस्म झाले. अशा प्रकारे भगवान विष्णूने मोहिनीचे रूप घेऊन भस्मासुराला जाळून टाकले. त्यानंतर मोहिनीचे रूप टाकून चतुर्भुज रूपात ते प्रकट झाले. त्यावेळी वटवृक्ष नाहीसा होऊन त्यातून शंकर प्रकट झाले. दोन्ही देवांनी एकमेकाला प्रेमाने आलिंगन दिले. हे पाहून गुप्त रूपात असलेले सर्व देव प्रकट झाले. त्यांनी आकाशातून फुलांचा वर्षाव केला. मोहिनी रूपाला भुलून शंकराचा वीर्यपात झाला. त्याचे पृथ्वीवर पडून 8 भाग झाले. असितांग, रुरु, चंड, क्रोध, उन्मत्त, कपाल, भीषण, संहार हेच पुढे अष्टभैरव म्हणून प्रसिद्ध झाले. शिव विष्णू नंतर एकमेकांबरोबर कैलासावर गेले. त्यावेळी पार्वती पुढे आली. तिने दोघांची पूजा केली. स्वादिष्ट स्वादिष्ट पदार्थाचे भोजन करून पृथ्वीला दैत्यापासून निर्भय केले म्हणून प्रशंसा केली. भस्मासुराने भस्म केलेल्या सर्वांना शंकरांनी अमृतवृष्टी करून पुन्हा जिवंत केले. श्रोते हो, हा 12वा अध्याय हरिहर मिलनाचा आहे. याचे वाचन श्रवण पुण्यकारक आहे. अध्याय 12वा समाप्त. धन्यवाद.